हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या मा भोवती पूर्ण तुम्हाला आमच्या मूर्त्या दिसत आहेत, आहे की नाही? तर येस, आज पूजा करणार आहोत. काल मूर्त्या आणलेल्या होत्या आणि आज सगळं मूर्त्यांचं सेटअप झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवेन. तर त्याआधी गणपती बाप्पांची पूजा करून मग आम्ही बुकिंग स्टार्ट करतो. तर पुढची काय काय प्रोसिजर आहे तेही तुम्हाला सांगेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
करला अख्खा द्यायचा खायचा. हा, आता दे सगळ्यांना दे.
वाट बघता.
ह्याच्यात वाटे घे ना, घे ना, अरे घे दादाला दे दे.
दे जास्त दे.
अख्खे लोक बोलतील एवढं
झालं झालं जास्त मला कमी द्या.
काय?
जा. चल, थोडा थोडा.
आवाज केला बंद केला. ए, योगेशला काय ना कमी द्यायचं बाबा बाबा नावा लगेच.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
तिकडे दे ना, पहिला मम्मीला दे.
वाव.
पाच रुपये देत असं.
आता तुला तू तुझ्या तोंडात खा.
दे ना, एवढा आवाज दिलाय.
कॅमेरामॅन
अरे मला ही
दादा थोडा
बस घे.
दोन.
तुम्ही जास्त काम केले म्हणून तुला दिले.
धरे. ओ बाबा.
पॉज कर, स्टॉप कर.
आले रे, मोठा कार्यकर्ता आलाय. नरेश खातो आलेला आहे राजू.
ये बाई, काढून दिला ना यांनी.
व्हिडिओ घे, व्हिडिओ काय बोलतो?
ऑइल पडला.
हे नरेश खातो, नरेश खातो आलेला आहे. आवाज दे जरा.
राम सामान.
हे देखो काय आहे द्या.
ये आहे हमारे कारखाने के कारखाने.
खार खान.
हे काय आलं कारखाना?
त्याला विचार काय आलं.
नाही ते हे अरे हे ठेवलं ना प्लेट.
नाही नाही पेटणार.
याला माहितीये का पूजा करायची? काही त्याला माहितीये का पूजा करायची?
तुमच्या काय
आधी कुंकू, पहिले कुंकू नसतं व्हायचं, पहिले हळद व्हायची असते.
काहीतरी भाव दे ना, राम ना जरा.
हा बाप्पा, ह्याची फिट लवकर घालव आणि ह्याला फिट कर.
दे, गडबड.
आणि आमचे इंग्लिश मीडियमचे
हा, इंग्लिश माध्यम असतं.
माध्यमातनं पीएचडी केलेली.
नरेश खातू.
आम्हा घरात आतमध्ये राहिलो. ती आहे ना एक्स्ट्रा चावी.
तर गाईज, आता छानशी पूजा झाली आहे बाप्पाची. आणि आज काल आम्ही मूर्त्या घेऊन आलेलो, तुम्हाला बोललेली होती, आणि आज पूजा झाली आहे. आता उद्यापासून बुकिंग चालू होणार आहे, तर तुम्ही नक्की या बाळकुमला बुकिंग करायला. आपलं बाळकुमला तश्विनी हॉटेल आहे, त्याच्या समोरच आपला स्टॉल आहे, वर्कशॉप आहे गणपतीचा. तर काय काय व्हरायटी आहे आमच्या मंगलमूर्ती, हा तुम्हाला सांगायला विसरली, आपल्या कारखान्याचं नाव आहे मंगलमूर्ती कला केंद्र. तर तुम्हाला मी या पूर्ण आमच्या वर्कशॉपमध्ये काय काय व्हरायटी देतो आम्ही हे तुम्हाला मी सांगेन. तर चला, पहिली गोष्ट व्हरायटी म्हणजे आमच्याकडे लाल मातीच्या मूर्त्या भेटतात. लाल लाल माती म्हणजे तुम्हाला सांगते कशा असतात. हे बघा, हे पूर्ण अशी ही जी व्हरायटी आहे, या सगळ्या मा, लाल मातीच्या मूर्त्या आहेत. आणि आमच्याकडे नऊ इंचापासून ते तीन फुटापर्यंत मूर्ती आम्ही सेल करतो. आणि जर तुम्हाला जशी ऑर्डर असेल, जर सपोज तुम्हाला पाच फुटाची पाहिजे असेल किंवा चार फुटाची पाहिजे तरीही तुम्ही सांगू शकता, आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर ही झाली लाल मातीची मूर्ती. आणि अजून पीओपीच्याही मूर्त्या असतात, आपल्या मातीच्या शाडू मातीच्याही मूर्त्या असतात. तर हे बघा अशा छान अशा, ह्याला बोलतात, हा पूर्ण असा हा जो कलर आहे याला सिंगल टोन बोलतात. तर अशा कलरची ही मूर्ती भेटेल तुम्हाला. तुम्हाला कोणता कलर आम्हाला हा पाहिजे म्हणजे तुम्ही कलर सांगू शकता कमेंटमध्ये, आम्हाला अशा कलरची मूर्ती पाहिजे तर तीही आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर सध्या सध्या बघा या छानशा मूर्त्यांवर एक छानशी तुमची नजर ठेवा, बघा कसं वाटतंय. ही फेट्याची आहे, ही बालमूर्ती आहे. आपल्याकडे बालमूर्तीची पण व्हरायटी आहे, जे मी तुम्हाला बोललेली नऊ इंचापासून ते तीन फुटापर्यंत आपल्याकडे मूर्त्या आहेत. हे बघा, अर्ध्या शाडू मातीच्या आहेत, अर्ध्या पीओपीच्या आहेत. जे सिंगल टोन बोललेली त्या ह्याच्यामध्ये बघा ही पण आहे. आणि मंडळी आपण आपण मी तुम्हाला सांगेन जेव्हा मूर्ती करू तेव्हा आपल्याकडनं फ्री हे मूर्ती म्हणजे आमच्याकडे जे कस्टमर येतात त्यांच्या आम्ही त्यांच्यासाठी हे जे वर्क आहे हे लेस आम्ही करतो. लेस हे पूर्ण पाटाचा हा कलर हा आमच्याकडनं असतो आणि हे पूर्ण असे छोटे छोटे टिकल्या जे आहेत हे सगळं काम आम्ही फ्री मध्ये करून देतो. आणि प्लस जर तुम्हाला डायमंडचं जर काम करून घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला मूर्तीला स्पेशली डायमंड, आम्हाला डायमंड वर्क पाहिजे, भले तुम्ही छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत तुम्हाला जर करून घ्यायचं करायचं असेल तर आम्हाला तुम्ही सांगू शकता, आम्ही ते करून देतो. तर या, आणि त्याचे चार्जेस पण वेगळे आहेत. हे आमच्याकडनं फ्री आहे पण डायमंडचं चार्जेस थोडे वेगळे आहेत. तर हे बघा, हे नवीन आलंय मॉडेल वारकरी, किती सुंदर दिसते बघा, है की नाही, छान असं. हे आपले ओरिजिनल गणपती बाप्पा आणि हा बालमूर्ती आहेत, मस्त सोफ्यावर असं वन कोट साईड असे बसले आहेत. आणि हे आपले कोळी बाप्पा, हे बघा किती छान असे बसलेत मस्त बोटीमध्ये. आणि हे जास्वंदामध्ये बसलेत, मोरावर आहे. तुम्हाला कशी व्हरायटी पाहिजे तुम्ही सांगू शकता. हे बघा छान असं बॅकग्राऊंडला सिंहासन आहे. आणखी हे बघा आपल्याकडे गौरी पण आहेत, आपण गौरीही सेल करतो. आणि लगद्याची मूर्ती, लगदा म्हणजे कागदापासून ज्या बनवलेल्या मूर्त्या असतात त्याही मूर्त्या आपल्याकडे आहेत, तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, ही लगदा लगद्याची मूर्ती आहे. एकदम उचलायला म्हणजे अं, ही मूर्ती आहे ना, ही आहे, अजून ही आहे. हे बघा,
एक ते दीड किलो,
याचं वजन एक ते दीड किलो पर्यंत असतं.
एक ते दीड.
म्हणजे अक्षरशः तुम लहा कोणत्याही लेडीज उचलू शकतात अशी मूर्ती आहे. खूप हलकी आहे पण खूप छान दिसते. तर तुम्ही नक्की विचार करा या लगद्याच्या मूर्तीचा. नवीन काहीतरी व्हरायटी आमच्याकडे व्हरायटी आहेत मंडळी. तर मंडळी तुम्ही लगद्याची मूर्तीचं मी तुम्हाला सांगितलं, तर आपल्याकडे शाडू मातीची ज्या मूर्त्या आहेत, जे नवीन आहेत आपले काही कस्टमर आणि आपले फॅमिली मेंबर्स जे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना फक्त थोडंसं एक माहिती देते. जे आपले जुने आहेत त्यांना माहिती असणारच, हे मला शंभर टक्के गॅरंटी आहे. पण जे नवीन आहेत त्यांना मी सांगते, जी शाडू मातीची मूर्ती आहे ना ती आपण घरामध्येही विसर्जन करू शकतो. बारा तासामध्ये विसर्जन होते असं आहे. आणि जी लाल माती आहे, जी मी तुम्हाला लाल मातीची ही जी मूर्ती तुम्हाला सांगते लाल मातीची, ती ही लाल मातीची मूर्ती तुम्ही घरातही विसर्जन करू शकता. विसर्जन झाल्यानंतर तुम्ही त्या मातीचं, जे लाल माती आहे त्या मातीचं तुम्ही झाड लावू शकता, असं आहे.
तुम्ही घरात नाही.
तर असं नाहीये की या शाडू मातीच्या पण मूर्तीचं झाड लावू शकत नाही, तुम्ही तेही लावू शकता.
हे ना दत्ता बाबा बरोबर आपल्या लाडू आणले ना राजलक्ष्मीमध्ये
पण हे मी तुम्हाला एक माहिती देते, लाल माती आणि शाडू मातीमध्ये हा फरक आहे. शाडू मात लाल मातीमध्ये तर जी पूर्ण माती विरघळणारच, जशी शाडू मातीची विरघळते तशीच लाल माती विरघळणार. तर हे एक नवीन संकल्पना आहे जी तुम्हाला मी सांगते, जे आपले नवीन मेंबर्स आहेत त्यांनाही माहिती आहे. तर नक्कीच त्याची तुम्ही छानशी अशी तुम्हाला माहिती दिली तर मला कमेंट करून सांगा, आणि आवडली असेल मूर्ती या मूर्तींपैकी तेही मला तुम्ही सांगू शकता. तर आपल्याकडे गौरी पण आहेत, या बघा.
हॉटेलमध्ये राहायचं, लाडूवाल्याला गेलो ना तिकडे राहायचं.
तर छान छान मूर्त्या आहेत गौरीच्या, कोणाला हव्या असतील
नाही नाही, लाडू लाडूवाला.
लाडूवाला
तर नक्कीच सांगा. हे बघा, सगळ्या आपल्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. आ, छोटे आपले काय बोलतात बालमूर्ती आहे ही, सुंदर अशी कृष्णाची. हे बघा, तर मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि ह्याच आम्ही जे डायमंडचं मी तुम्हाला बोललेली होती, डायमंडचं आम्ही काम करून देतो आणि त्याचे चार्जेस वेगळे आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही फेटा आणि धोतर हेही काम करतो. फेटा आणि धोतरचे काय असेल चार्जेस ते तुम्हाला सांगतील. तर आता तुम्हाला मी ओळख करून देते आमचे ओनर करते धरते या उभे राहणार आपले मग आपले काय काय चार्जेस आहेत आणि आपण कशा मूर्त्या प्रोव्हाइड करतो ते तुम्ही सांगा.
चार्जेस सर डिपेंड आहे, तुम्ही काय काम करायला सांगता त्याच्यावरती आहे. तुम्ही आलात, तुम्हाला मूर्ती आवडली तर आपण फोटोज दाखवू. फोटोमध्ये तुम्ही सांगितलं जे काम करायचं आहे त्या त्याला जे जे चार्जेस असतील ते तेव्हा सांगायचं तुम्हाला असं. आणि आपल्याकडे नऊ इंचापासून ते तीन फुटापर्यंत, शाडू मातीमध्ये नऊ इंचापासून ते दोन फुटापर्यंत आणि लाल मातीमध्ये नऊ इंचापासून ते दीड फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहेत.
आणि आपला गाईज आपला हा बाळकुममध्ये हा आपला स्टॉल आहे, पण आपला सेकंड दुसरा स्टॉल आहे तो कुठे असतो?
बाळकुममधला आपला अष्टविनायक हॉस्पिटल समोर बाळकुमपाडा नंबर दोन आणि ढोकाईला नंदीबाबा मंदिराच्या बाजूला इनल ड्रायफ्रूटच्या समोर.
बाजूला समोर. तर जेव्हा तो ओपनिंग करणार तेव्हा तुम्हाला व्हिडिओ येईलच. तर आता तुम्ही एक झलक काय काय मूर्त्या आणल्यात त्याच्यावर तुम्ही टाका. तर चला.
पूर्ण मूर्त्या तुम्हाला बघायला भेटल्या असतील. तर आवडली असेल कुठली मूर्ती आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट काढा आणि मला कमेंटमध्ये मूर्ती सांगा की आम्हाला ही मूर्ती पाहिजे आहे. आणि जर तुम्हाला बघायला यायचं असेल तर तुम्हाला सांगितलेला आहे ॲड्रेस, तरी मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये आपली जे लोकेशन आहे ते मी तुम्हाला शेअर करेन. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. गणपती बाप्पा मोरया.